हे केळीचे खांब आहेत, हे मी नाही लावले, मी नाही लावले. आणि मी ना ह्याला ना गजऱ्यानी असं सजवते, तर असं सजवल्यावर तुम्हाला दाखवेन. माझी अजून तयारी झाली नाही, मी फक्त साडी घातलेली आहे. तर थोड्या वेळाने वरती येतील, तर आम्ही रेडी करून ठेवतोय. पूर्ण माझी तयारी झाल्यावर तुम्हाला मी दाखवेन. तर आता हा मी सजवते, सजवल्यावर तुम्हाला दाखवेन. आणि गाईज, हे माझं लुक आहे ना आत्ताचं, दुपारी म्हणजे पूजेला महाराज आता येत आहेत, तर माझं लुक आहे ना मी आता एकदम सिम्पल ठेवलेलं आहे. आणि संध्याकाळी छानशी तयारी करणार आहे, तुम्हाला मी दाखवेन. तर माझं लुक कसं आहे ते तुम्हाला दाखवते मी. आणि मखर कसं सजवलंय तेही बघा. हे बघा, असं मखर सजवलेलं आहे. हे लोक जेवत आहेत, जेव जेव जेव. आणि आता आमची खिचडी तुम्हाला दाखवते. मी खिचडी घालायला घेतले इथे, हे लोक जेवतात. आमचा उपवास नाही, आमचा दोघांचा, माझा आणि जेनीचा उपवास आहे. सो करून घेते खिचडी. कुणाल भाऊ आले प्रसाद बनवायला. हा पसारा बघा, कचरा आम्हाला उचलायला लागतो. त्यांची एवढी सौभाग्यवती आली आहे तरी ती मदत नाही करत आहे, काय करणार. आणि स्मॅश मस्त छान, खूप छान करतात हा कुणाल भाऊ आमचे प्रसाद. तुम्हाला तुमच्या घरी कधी पूजा असेल तर ते नक्की येतील. कमेंटमध्ये सांगा, मी यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मी देईन. आणि गाईज, माझं हे सिम्पल लुक आहे. मी आता गळ्यातली ज्वेलरी घालेन थोडीशी, एकदम सिम्पल. आणि माझी अशी ही साडी आहे पैठणी आहे. सो छान मेहंदी रंगली आहे बघा. येस सुरेखा.
नो बृहस्पती ददातु. हळदी कुंकू लावून द्या. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या, या. हा, लावून ठेवा. म्हणजे उद्या पाणी आंघोळ करून
अरे इथे झालं.
जा, जा. आचमन करायचं आहे, तीन वेळा पाणी प्यायचं, दोन्ही हाताला हात लावा.
स्टँडवर लाव ना.
आचम्य तीन वेळा पाणी प्या.
स्टँड नाही.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. चौथ्यांदा खाली सोडून गोविंदाय नमः. परत तीन वेळा आचमन करा. पुनराचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. चौथ्यांदा खाली सोडून गोविंदाय नमः, विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. सूर्याला नमस्कार करा. यो देव सवितास्माकं शिव धर्माधिगोचरे प्रेरयेत तस्य तद्भर्ग्यम् उपास्महे. हातामध्ये अक्षदा घेऊन ठेवायचे आहेत. ते तेजस्वी अक्षदा घेऊन गणपतीचं ध्यान करा. वरदमूर्ते श्री देवादिशंतु सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनः. तुमच्या हातातल्या अक्षदा आणि त्याच्या हातातल्या अक्षदा यांच्या हातामध्ये ठेवा. पाणी पकडून ठेवा. श्रीमद् भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञा प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीयपरार्धे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे कलिप्रथम चरणे जम्बूद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणे तीरे शालिवाहन शके क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतौ श्रावण मासे शुक्ल शुक्लपक्षे अद्य षष्ट्या दिशा.
पूजा चालू असताना आमच्या ताई आल्या.
हा, आणि ह्या ज्या बाहेरच्या नऊ सुपाऱ्या आहेत, हे नऊ हे नवग्रह आहेत.
Thank you ताई. ताईनं ओळखतलं असेल,
नवग्रह, हे नऊ
पहिले आपल्याला आठ दिशा,
आपल्या
नवग्रह. हा,
हा आठ दिशांचे आपल्याला पूजा करायची आहे.
बेबी शॉवरला आम्ही डान्स केलेला होता आमच्या ताई.
क्लॉकवाईज असं
आलात ताई, खूप धन्यवाद.
असं सगळं असंच आहे.
वाहून हा इथपासून चालू करा, असा क्लॉकवाईज इथपर्यंत आहे आपलं.
रात्री यायचं होतं ना?
नवग्रह बाहेर आहेत की आत आहेत?
अच्छा अच्छा,
ह्या आठ आठ दिशा आहे, हे नवग्रह.
ठीक आहे.
नवग्रह
आलो ना.
बाहेर. हा? मी तुम्हाला
येस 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 ताई, thank you.
हा पयामी. आता पळीमध्ये पाणी घ्या थोडंसं. परिवाराय नमः. मधुस्नानं समर्पयामि. मधुस्नानांतरेण शुद्धोदक स्नानं समर्पयामि. श्री सत्यनारायण सांगाय सपरिवाराय नमः. शर्करा स्नानं समर्पयामि. शर्करा स्नानांतरेण शुद्धोदक स्नानं समर्पयामि. श्री सत्यनारायण सांगाय सपरिवाराय नमः. प्रतर्दनः प्रभूतस्य गोकुलधाम पवित्र मंगलं परम ईशान प्राणदा प्राणो ज्येष्ठा श्रेष्ठा प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुराधर्ष कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजाभवः अहा संवत गव्यारा प्रत्यय सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरा सिद्धः सिद्धि सर्वाधिरक्षकः वृषा कपिरमेयात्मा सर्वयोगविनिश्रितः वसुर्वसुमना सत्य समात्मा सविता समः अमोघ पुंडरीक वेदो वेदमंगो वेदांगो वेदवित्कविः लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूह चतुर्द्रंश चतुर्भुजः भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता दरिष्णुर्जगदादिजः अनवनि मरीचिर्दमनहंसा सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभा सुतपा पद्मनाभा प्रजापतिः अमृत्यु सर्वदृक्सिंह संदाता संयमस्थिरः अजो दुर्मर्षणः सहस्र विश्रुतात्मा सुरादिः गुरुर्गुरुतमो धाम सत्य सत्य पराक्रमः निमिषो निमिषस्रग्रीवः शश्वतो उदारनिधि अग्रणी रामणि श्रीमान् नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात आवर्तनो निवृत्तात्मा संवृता संप्रमर्दनः अहा संवत भवन निरञ्जनो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वकुमारो हेतुर्दामोदरः महीधरो महाभागो भगवान् उद्भव शोभणदेव श्री गर्भ परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता ज्ञानो गुहः व्यवसाय व्यवस्थान संस्थान स्थान ध्रुवः परहरि परमस्पष्ट कृष्ण कृष्ण. मुनी हो, हाच प्रश्न नारदांनी भगवान विष्णूंना विचारला होता. त्यावेळी त्यांनी जे सांगितले तेच मी तुम्हाला सांगतो, शांत चित्ताने ऐका. एकदा बाप्पा सत्यनारायण महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे दुर्वे पूर्वे प्रेमा कृपा दयाचे सर्वांगी सुंदर उटी सिंदुराचे कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचित फरा गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणझुण पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घृतयुक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण प्रसाद भक्षण करिता प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण, प्रसन्ना तू नारायण. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. शतानंद विप्रे पूर्वी व्रत हे आचरिले, दरिद्र दवडुनी अंती ते मोक्षपदाने दे. त्यापासून हे व्रत या कलियुगी सकळार्जित झाले. भावार्थे पूजिता भावार्थे पूजिता सर्वा इच्छित लाभले, सर्वा इच्छित लाभले. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. साधू वैश्ये संतती अंगध्वजरायासी परी दुःख स्थिती आली. मृतवार्ता शतपुत्रांची मृतवार्ता शतपुत्रांची सत्वर करणी परिसली, सत्वर करणी परिसली. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. साधं सोपं एखादं नाव काही नाही सुचत नाही?
सुचत नाही.
अरे
मगाशी तर तुम्ही सुचवलं.
नावं जाम घेतात पण टायमात सुचत
हा, परत तेच घ्या, चालेल. शंकराच्या पिंड. हा
शंकराच्या पिंडीवर बेलपात्र वाकून राजेंद्र रावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
हा, सर्वांचा मान राख. बस,
आता यांना सांगा नवीन नाव घ्या. मग मी घेते, मग मी घेते.
तुम्ही घ्या, तुम्हाला घ्यायचं
तुम्ही नवीन घ्या दोघं.
पहिला तिकडे असं ना, मग इकडे.
नाही, नंतर घेईन.
काय
जमत असेल तर घ्या, नाही तर असं काय हे नाही नाही राहू दे, राहू दे, असू द्या, असू द्या, असू द्या, राहू द्या.
नवीन घ्या ते, राधा बिधा नको. नाही ना, येतं की नाही सगळं येतं.
मी काय बोलतो,
तर पटकन तर सरांना जायचं.
टायमात आठवत नाही.
इंग्लिश मध्ये बोलतात चंद्राला मून, वीरेश रावांचं नाव घेते म्हात्र्यांची सून, म्हात्र्यांची
हा, सर्वांचा मान राखू. बर,
म्हात्र्यांची सून.
सून.
मात्रेंची बरं. आता
माझा नंबर आहे.
झालं.
आता तुझा नंबर, तू मग तू राहिलास, आम्हाला दोघींना घ्यायला लावला.
अं,
बाबूने नाही घेतलं ना पण.
इथे म्हणजे पेरला लसूण.
बाबूची येईल तेव्हा.
वरली ते बालकून पेरला लसूण,
मी शिकवतो ना पण त्याला.
अरे वा
श्रद्धाला आणली गाडीत बसून.
अरे वा,
वा वा.
मी मी शिकवतो ना त्याला.
याच्यातलं तुम्हाला कुठलं फळ आवडतं?
वाचताना.
म्हणजे या नारळाचं गोड करायचं, सगळ्यांनी खायचं नारळ, आणि हे जे फळ दिलं ते तुम्ही दोघांनी खायचं.
आणि हे आणि आता सगळे इथे बसले जेवायला. हा माझ्या मैत्रिणी ना खाई आहे. माझी मम्मी तर लांबून आली आहे, तिने तर जेवायचं तिला अधिकार आहे, पण यांचं काय आहे लवकर. ही माझी बडी आहे आणि एक माझी सिस्टर आहे.
हे असं काय पाहिजे?
अगं नाही.